चिपळूणमध्ये जागरूक नागरिकांनी लोकांच्या जा जीवाशी खेळणाऱ्या बेकरी चालकाचा केला पर्दाफाश चिपळूणमधील केक ऑफ द डेवर महिला धडकल्या किडे लागलेले पाव अस्वच्छ किचन आणि दुर्गंधीमध्ये बनवल्या जाणाऱ्या केक आणि बेकरी प्रोडक्टचा चिपळूणमधील जागरूक महिलांकडून पर्दाफाश नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या परप्रांतीय केक विक्रेत्याला चिपळूणमधील जागरूक महिलांसह राजकीय पक्षांच्या पुढाकार्यांचा बेकरी मालकाला दणका भाजप आणि मनसे पदाधिकारी यांनी केक ऑफ द डेचे प्रॉडक्ट विक्री बंद करण्याची केली मागणी चिपळूणमधील धक्कादायक प्रकार बेकरीमधील अस्वच्छता आणि उंदरांनी फुटलेले पावाचे चित्रीकरण करणाऱ्या करौन पत्रकाराला देखील बेकरीमधील परप्रांतीय कर्मचाऱ्यांनी हुसकावले केवळ दोनच अधिकारी असल्याने संपूर्ण जिल्हा सांभाळणे कठीण अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांचे स्पष्टीकरण रत्नागिरी जिल्ह्यात चुकीच्या पद्धतीने अन्नपदार्थ बनवणाऱ्या कंपन्यांवर अंकुश ठेवण्यास अन्न सुरक्षा विभागाचे हात तोकडे नमस्कार मी भारतीय जनता पार्टी जिल्हा सर सरचिटणीस राधा लवेकर मी दोन दिवसापूर्वी असंच तिथे वरती काम होतं म्हणून आलेले इथनं भयंकर वास येत होता बाहेरून जाताना म्हणून मी जस्ट डोकावून बघितलं तर जे काही चित्र दिसलं त्या दिवशी तर अजून भयंकर होतं त्या दिवशी त्यांना थोडंसं बडबडल्यामुळे त्यांनी आत्ता हे इथलं साफ केलंय अंडी पडलेली गॅस घाण होता वगैरे सर्वच आणि आज दोन दिवस मी विचार करून कारण हेच केक आपण शॉपमध्ये केक ऑफ द डे म्हणून चिपळून हे शॉप आपल्या कावितरीत नवीन ओपन झाले तिथे आपण खाली एवढं सुंदर त्यांनी छान ह्याच्यामध्ये शॉप ओपन करून ठेवले आणि वरतीची परिस्थिती जिथे केक आहेत त्याची परिस्थिती बघता आज हेच केक सर्व घरातली मुलं खात आहेत हे काही मला पटलं नाही आज दोन दिवसांनी मी इथे सर्वांना घेऊन आले आणि हे चित्र इथलं समोर आहे तिथे बेस पडलेत बेस खाली पडलेत ते उंदरानी खाल्लेले आहेत परत तिथे काय म्हणतात त्याला पाव आहेत पावसारखं काहीतरी आहे ते पण उंदरानी खाल्लेले आहेत अंड्यांची तिथे पूर्ण कीड पडलेली आहे टॉयलेट बाथरूम सर्वकडे ठिकाणी थुकलेलं आहे आणि हे, हे सर्व त्यांना दाखवत असताना त्यांच्या कामगारांनी पत्रकाराचा हात धरून त्यांना त्यांचा मोबाईल खेचण्याचा प्रयत्न केला हीच जर दुजोरी चालू असेल हे भैया लोक इथे आले भैया आहे तो कामगार दोन्ही पण आणि आज हीच जरी दुजोरी तो करत असेल तर हे बंद करावं की नाही हे आता पब्लिक मी सांगावं पब्लिकचा सा मला रिस्पॉन्स पाहिजे की हा शॉप बंद झाला पाहिजे दोन दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी आलेले टॉयलेट बाथरूम मध्ये तुम्ही गेलात तिथे काय पाहिजे आली मला बाय आतमध्ये जाऊ शकले नाही काय ज्या वेळेला तुम्ही इथे आला त्यावेळेला प्रथम काम करता काय करतो आणि इथेच बनलेले केक आता हे बेस नुकतेच त्यांनी बनवून ठेवलेले आहेत आणि हेच बेस त्यांनी खाली जाऊन विकत केक बनवून त्यांना विक्री बंद करा सांगून पण त्यांची पुढचे दुजोरी चालली की हे येत आहेत ते येत